कारण ते वर्षातून कमीत कमी 4 वेळा, 5 वेळा अशा प्रकारचे कार्यक्रम हे राबवतात. सर्वसामान्य गोरगरीब लोकांना एक मदतीचा हात ते नेहमीच देत असतात आणि म्हणून त्यांच्या या कार्यक्रमाच्या वतीनं, कार्यक्रमाच्या माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतोय.
स्वतःला काय करता येईल, मी एक या समाजाचा घटक, या आदिवासी समाजाचा मी घटक म्हणून माझ्या लोकांसाठी मला काय करता येईल हे सातत्यानं पाहत राहिले आणि त्या माध्यमातून त्यांचं काम गेले 25 वर्षापासून सुरू आहे.
आपण अपेक्षा धरूया की हे जे काही कार्य घाटाळ साहेबांचं चाललेलं आहे, त्यांच्या सहकार्यांच्या मदतीने, शिवसेनेच्या मदतीने आणि आतापर्यंत त्यांनी जे काही केलेलं आहे त्याचं फळ हे नजीकच्या काळामध्ये त्यांना याहीपेक्षा जास्त चांगल्या प्रकारचं मिळेल, अशा स्वरूपाची आपण आशा ही धरली पाहिजे.
आणि स्वतः आदिवासी विकासचे अध्यक्ष साहेब होते महाराष्ट्राचे, परंतु माझा एकही प्रस्ताव म्हणजे करू नका किंवा याला मदत करू नका अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचं काम रुपेश म्हात्रे साहेबांनी केलं नाही. उलट जाऊन या मी वेगळ्या पक्षामध्ये होतो तरी मला मंजूर करण्यासाठी आणि जास्त निधी मिळवून देण्याचं काम केलं असेल तर माननीय आमच्या आमदार रुपेश म्हात्रे साहेब यांनी केलेलं आहे. म्हणून
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष तसेच महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त महादेव आंबो घाटाळ यांच्या वतीने भिवंडी लोकसभा नवनिर्वाचित खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा जाहीर सत्कार व तसेच भिवंडी विधानसभा संपर्क संघटक प्रमुख हनुमानजी पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भिवंडी तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना अन्नधान्य किट वाटपाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आणि या शुभप्रसंगी शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, ज्येष्ठ नेते भारतीय कामगार सेना कृष्णकांजी कोंडलेकर, संपर्क प्रमुख शिवसेना भिवंडी लोकसभा रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख शिवसेना ठाणे जिल्हा डॉक्टर सोन्या काशीनाथ पाटील, तालुका प्रमुख कुंदनजी पाटील, जिल्हा सचिव युवासेना राजूभाऊ चौधरी, जिल्हा प्रमुख भिवंडी शहर जिल्हा मनोज गगे, महिला संघटिका शिवसेना ठाणे जिल्हा रश्मिताई निमसे, माजी सदस्य पंचायत समिती भिवंडी नितीन जोशी, सचिव भिवंडी तालुका शिवसेना राजेंद्र काबाडी, महिला संघटिका भिवंडी तालुका फशीताई पाटील, उपजिल्हा प्रमुख शिवसेना प्रकाश भोईर, माजी अध्यक्षा जिल्हा परिषद ठाणे दीपाली पाटील, माजी सभापती एकनाथजी पाटील, उपजिल्हा प्रमुख युवासेना कल्पेश केने, युवासेना प्रमुख पंकज घरत, शाखा प्रमुख पुंडास कैलास शेलार समेत अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या शुभप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिलदार व्यक्तिमत्व महादेव आंबो घाटाळ यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यासोबतच उपस्थित मान्यवरांच्या वतीने भिवंडी विधानसभा संपर्क संघटक प्रमुख हनुमानजी पाटील यांना देखील उपस्थित मान्यवरांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. त्यासोबतच त्यांचा 50वा वाढदिवस देखील या ठिकाणी मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा करण्यात आला. तसेच यावेळी नवनिर्वाचित खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी देखील महादेव आंबो घाटाळ यांचे कार्याचे कौतुक केले आहे. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त केले आहे. विशेष म्हणजे महादेव आंबो घाटाळ हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. दीनदुबळ्यांची, गोरगरिबांची ते मदत करत असतात. म्हणूनच त्यांच्या या कार्याला पाहून उपस्थित मान्यवरांनी त्यांचे जंगी स्वागत केले आहे. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवल्याबद्दल महादेव आंबो घाटाळ यांच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले व त्या सर्वांचे मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया या शुभप्रसंगी 200 ज्येष्ठ नागरिकांना अन्नधान्य किट वाटपाचा कार्यक्रम कशा प्रकारे करण्यात आला, थोडक्यात पाहूया.
सर्व माता बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम तर मी महादेव घाटाळ साहेबांचं अभिनंदन करतोय, कारण ते वर्षातून कमीत कमी 4 वेळा 5 वेळा अशा प्रकारचे कार्यक्रम हे राबवतात. सर्वसामान्य गोरगरीब लोकांना एक मदतीचा हात ते नेहमीच देत असतात आणि म्हणून त्यांच्या या कार्यक्रमाच्या वतीनं, कार्यक्रमाच्या माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतोय. मला देखील त्यांनी आज बोलवलं, माझा देखील मान सन्मान केला, त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. आणि खरोखरच आज मी महादेव घाटाळ साहेबांना एवढंच सांगेन की आपल्या समाजासाठी केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून खूप योजना येतात, परंतु आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार त्याच्यातील 50% योजना सुद्धा आपले आमदार असतील, खासदार असतील, कोणी असू दे, हे राबवू शकले नाही. एवढ्या चांगल्या योजना आपल्या आदिवासी समाजासाठी आहेत. आणि मी तर आपल्या सगळ्यांना सांगेन तर तुम्ही गांभीर्याने त्या गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्ही मला जेव्हा सांगाल, ज्या वेळेस सांगाल, बघा आज आपण बघितलं असेल आदिवासी मुलामुलींचं वसतिगृह, त्या वसतिगृहाची अवस्था बघा. मी या सगळ्या ठिकाणी दर महिन्याला जातीने भेट देणार आहे आणि मला जरा जरी त्रुटी आढळली त्या संबंधित अधिकाऱ्यांवर मी 100% कारवाई देखील करणार आहे. कारण कुठलाही समाज असू द्या, जर उद्या या समाजात शिक्षणाचं प्रमाण वाढलं, जर मुलं शिकली तरच उद्याचं आपलं भविष्य चांगलं आहे. आणि त्यासाठी आज सरकार अनेक योजना राबवतो, परंतु मी देखील शासनाकडे मागणी करणार आहे की त्यापेक्षा आमच्या सगळ्या मुलांना शिक्षण फ्री द्या. त्यांचा आरोग्याचा विषय असेल, हॉस्पिटल असेल, काही ट्रीटमेंट असेल, ते त्यांना फ्री द्या. त्यांना बस सवलत द्या, त्यांना जी काही सवलती विद्यार्थ्यांसाठी हव्या असतील ते सगळ्या द्या. कारण खरं म्हटलं तर तुम्ही आम्ही जरी मार्गदर्शक असलो तरी आपले उद्याचे खरे भविष्य हे आपली मुलं आहेत, आपले विद्यार्थी आहेत. आणि ते जर चांगले घडले, त्यांना चांगलं शिक्षण मिळालं, त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं तर या देशाचं उद्याचं भविष्य हे नक्कीच चांगलं असेल. आणि म्हणूनच मी घाटाळ साहेबांना आणि सगळ्यांना सांगेन की ज्या ज्या योजना आदिवासी समाजासाठी केंद्र सरकारकडून असतील, राज्य सरकारकडून असतील, मी तर पाठपुरावा करणारच आहे. मी माहिती देखील सगळी जमा करत घेतलेली आहे, परंतु आपण देखील जमा करा. आपण त्या समाजाचे प्रमुख घटक आहात. समाजाचा एक विश्वास आपल्यासारख्यांवर आहे आणि म्हणून आपण सर्व या गोष्टीचा नक्कीच माहिती घेऊन जास्तीत जास्त योजना सर्वसामान्य आपल्या माता भगिनीपर्यंत, आपल्या बांधवापर्यंत कशा पोहोचतील याचं आपण लक्ष द्या. आणि त्यासाठी तुम्ही जे जे काम सांगाल, ज्या ज्या वेळेस मदत सांगाल त्यावेळेस मी नक्कीच आपल्या पाठीशी ठामपणाने उभं राहील, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. पुनश्च एकदा मला दुसऱ्या कार्यक्रमाला जाण्याचं असल्यामुळं मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतोय आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्ह्यातली आज वास्तविक परिस्थिती सगळ्या लोकांना माहिती आहे. लाडकी बहीण, पण त्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये मिळावे म्हणून आमचा लाडका भाऊ पण रांगेत उभा राहिलाय. राहिलाय ना? राहिलाय. पण माझ्या माता भगिनींचं म्हणणं कोंडलेकर साहेब हे आहे की लाडकी बहीण योजनेपेक्षा मुख्यमंत्री महोदय लाडका भाचा आणि लाडकी भाची योजना सुरू करा, ज्या माध्यमातून यांची शिकलेली पोरं जी आज बेरोजगार आहेत त्या पोरांना रोजगार मिळू शकेल. अशा प्रकारची योजना शासनाने आणावी आणि त्या माध्यमातून आमच्या माता भगिनींना खऱ्या अर्थानं न्याय द्यावा, त्यांच्या लेकरा बाळांना मुलींना चांगल्या चांगल्या पद्धतीच्या नोकऱ्या मिळाव्या, ही मागणी आज जनसामान्यांची आहे. योजना सुरू केली, आनंद आहे. फक्त आमचं म्हणणं एवढं आहे की या योजनेचा लाभ निवडणुकीपूर्वी कमीत कमी 2 महिने आणि निवडणुकीनंतर सातत्यानं शेवटपर्यंत मिळाला पाहिजे, अशा प्रकारची घोषणा असेल तरच आमच्या माता भगिनींना त्याच्यामध्ये हाशील आहे. नाहीतर इथे 1500 रुपयाची योजना द्यायची आणि परत गॅस सिलेंडरच्या पाठीमागे 200 रुपये वाढवायचे. म्हणजे बहिणीला खुश करायचं आणि आमच्या भावाच्या खिशाला काय लावायची? कात्री लावायची. असे जर उद्योग असतील तर ते कृपया बंद झाले पाहिजे, ही सर्वसामान्यांची इच्छा आहे. पण मला आनंद या गोष्टीचा आहे, महादेव घाटाळ सारखा एक माणूस, एक कार्यकर्ता, एक स्वयंसेवक कोणत्याही प्रकारच्या पदाची, कोणत्याही प्रकारच्या घोषणेची, कोणत्याही प्रकारच्या आश्वासनांची आणि सरकारी योजनेची वाट न पाहता स्वतःला काय करता येईल, मी एक या समाजाचा घटक, या आदिवासी समाजाचा मी घटक म्हणून माझ्या लोकांसाठी मला काय करता येईल हे सातत्यानं पाहत राहील आणि त्या माध्यमातून त्यांचं काम गेले 25 वर्षापासून सुरू आहे. मला अतिशय आनंद आहे घाटाळ साहेब, तुम्ही मंचावर सर्वांचे स्वागत आणि सत्कार केले आणि मला आनंद वाटला की ज्या वेळेला या मंडळींमधून लाभार्थ्यांमधून तुमचा सत्कार समारंभ झाला, कारण ती आपल्या यशाची पावती आहे. वाढदिवस आहे म्हणून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मोठे मोठे कार्यक्रम, दिखाऊ कार्यक्रम घेतले जातात, पण स्वतःचा वाढदिवस नसून शिवसेनेच्या एका संपर्क संघटकाचा कार्यक्रम, तो कार्यक्रम दिमाखदार व्हावा आणि पुन्हा एकदा आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा 80% समाजकारणाचा वसा आणि वारसा जपला जावा, ही भूमिका महादेवजी आपण सातत्यानं स्वतः मनामध्ये ठेवली, राबवली, बिंबवली, त्याबद्दल या समस्त मंचाच्या तर्फे आपल्या मनापासून मनापासून अभिनंदन करते. आपल्या पुढच्या सामाजिक राजकीय जीवनासाठी मनापासून शुभेच्छा देते. माझ्या माता भगिनींना पुन्हा एकदा रांगा तर लावणार आहेतच तुम्ही, बरोबर ना? पण त्या रांगा लावून जर आपल्याला 1500 रुपये खिशात पदरात पडले नाही निवडणुकीपूर्वी, तर परत रांगा आपल्याला सरकारच्या विरुद्ध लावायला लागतील, त्यासाठी तयार राहा असा एक खडखडीत असं आश्वासन तुमच्याकडून घेते. पुनश्च एकदा या गोड कार्यक्रमामध्ये जे काही आमचे लाभार्थी आहेत, ज्यांना गेले अनेक वर्षापासून वर्षातून 4 महिने या अशा पद्धतीनं अन्नधान्याचं किट, जे किट आपल्याला 2 महिने सातत्यानं चांगल्या पद्धतीने पुरेल, ही सोय घाटाळ साहेबांच्या माध्यमातून होते. त्याबद्दल समस्त मंचाच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून मनापासून एकदा जोरदार टाळ्यांनी मग आपल्या महादेव घाटाळ साहेब यांचं अभिनंदन करूया. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गंजलेला वेगवेगळ्या समस्या, सर्व समस्या जीवनातल्या अशा या मंडळींमध्ये रात्रंदिवस त्यांना एक प्रकारचं रिलीफ मिळण्याच्या दृष्टिकोनातून जे काही प्रयत्न करायला पाहिजे ते प्रयत्न सातत्याने रात्रंदिवस घाटाळ साहेब या ठिकाणी करत आहेत. आज शिवसेनेने त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे की या ठिकाणी तुम्हाला जे जे काही करता येईल, जे जे करता येण्यासारखं असेल ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा. आणि त्या दृष्टीने घाटाळ साहेब हे आपापल्या परीने वेगवेगळा कार्यक्रम हे सातत्याने करत आलेले आहेत. आणि म्हणून आपण सर्वजण एक मोठ्या संख्येने, एका आशेने आणि एका काही ना काहीतरी आपला कोणीतरी भाऊबंद आपल्यासाठी काहीतरी करतो त्याचा एक गोड कौतुक करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तेव्हा या कार्यक्रमाच्या निमित्ताने असे अनेक कार्यक्रम त्यांच्याकडून झालेले आहेत, याच्या पुढे सुद्धा होतील आणि तुम्हा आम्हा सर्वांचं सहकार्य हे त्यांच्याबरोबर राहील. आपण अपेक्षा धरूया की हे जे काही कार्य घाटाळ साहेबांचं चाललेलं आहे त्यांच्या सहकार्यांच्या मदतीने, शिवसेनेच्या मदतीने आणि आतापर्यंत त्यांनी जे काही केलेलं आहे त्याचं फळ हे नजीकच्या काळामध्ये त्यांना याहीपेक्षा जास्त चांगल्या प्रकारचं मिळेल अशा स्वरूपाची आपण आशा ही धरली पाहिजे. आणि या सर्व कार्यक्रमाला, गोड कार्यक्रमाला त्यांनी जे काही घडून आणलेलं आहे याला आपली उपस्थिती ही मोठ्या प्रमाणामध्ये मिळाल्यामुळं घाटाळ साहेबांना एक प्रकारचा कामाच्या बद्दल निश्चितपणे एक उमेद तयार होईल आणि त्या उमेदीच्या जोरावर ते अधिक आपल्या समाजाचा आणि या परिसराचा काम चांगल्या प्रकारचं करतील अशा स्वरूपाचं मी अपेक्षा धरतोय. आणि त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन, तुम्हाला सर्वांना धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला आदिवासी सेवक पुरस्कार मिळाला. साहेब, या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या आमदार खासदारांची शिफारस नव्हती.
परंतु या ठिकाणी अनेक वर्षापासून समाजसेवा करत असताना शासनाने देखील माझी दाद घेतली आणि मला आदिवासी समाजसेवक पुरस्कार 21-22च्या याच्यामध्ये मला मिळालं. ते माझं आपल्या मुलं आणि ते माझं भाग्य आहे. खरं तर आपल्या मुलं मला प्रेरणा मिळते की या आदिवासी गोरगरीब कुठल्याही प्रकारचा मतभेद नाही, तर 25 वर्ष या ठिकाणी शासनाची एक ही योजना, मला वाटतं या तालुक्यामध्ये आदिवासी विकासच्या योजना एकही योजना आली नसेल असं नाही. या भिवंडी तालुक्या ग्रामीणमध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यावर कोणती ना कोणती योजना पोहोचवण्याचं काम गेले 25 वर्षापासून करतो आणि या ठिकाणी निस्वार्थीपणे कुठल्याही प्रकारचं 1 रुपया त्यांचा फार्मची मूल्य किंमत सुद्धा घेत नाही, परंतु त्यांनी फक्त आजपर्यंत या ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंट पेपर देण्याचं काम केलेलं आहे आणि पेपर देऊन पुढच्या शासकीय याच्यातून कसं त्यांना त्यांच्या घरपर्यंत लाभ पोहोचेल अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मला प्रेरणा मिळते, त्याच्यामुळे मी करत असतो. आणि आज या ठिकाणी मला आनंद वाटेल, धान्य वाटप आहे ज्येष्ठांना, परंतु या ठिकाणी साहेब गेल्या वर्षी मी प्रस्ताव केलेले 400 लोकांना धनादेश वाटपाचा कार्यक्रम होता, परंतु मी ते शासकीय कार्यक्रम असल्यामुळं पक्षाचा कार्यक्रम करू शकत नाही, ते काही अडचणी आल्या, परंतु या ठिकाणी ते लाभार्थी आहेत आणि त्यांना या 2 दिवसाच्या आतमध्ये त्यांचा पहिला हप्ता त्यांच्या अकाउंटला पोहोचेल आणि या ठिकाणी देखील ते लाभार्थी आलेला आहेत. 400 लाभार्थ्यांचं प्रस्ताव मंजूर करून घेण्याचं काम केलेलं आहे. याच्यासाठी पण साहेब आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे, आपल्या त्याच्यामुळे ही कामं मी करतो. म्हणून अशीच प्रेरणा माझ्या मागे मला द्याल, मी अशा अशा अपेक्षा करतो. या ठिकाणी मला खूप मोठी आपण इथे येऊन आणि मला माझा एक मान किंवा एक ऊर्जा दिली मला, त्याच्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. या ठिकाणी खरोखरच मला एक आनंद का वाटेल की जेव्हा म्हात्रे साहेब ह्या आदिवासी मागासवर्गीय कमिटीचे राज्याचे अध्यक्ष होते आणि खरोखर त्या ठिकाणी मला आवर्जून सांगायला लागेल, म्हात्रे साहेब मी वेगळ्या पक्षामध्ये होतो, साहेब वेगळ्या पक्षामध्ये होते आणि मी साहेबांच्या बरोबर आता आलो, परंतु माझी जे प्रस्ताव एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाला जात होते आणि स्वतः आदिवासी विकासचे अध्यक्ष साहेब होते महाराष्ट्राचे, परंतु माझा एकही प्रस्ताव म्हणजे करू नका किंवा याला मदत करू नका अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचं काम रुपेश म्हात्रे साहेबांनी केलं नाही. उलट जाऊन या मी वेगळ्या पक्षामध्ये होतो तरी मला मंजूर करण्यासाठी आणि जास्त निधी मिळवून देण्याचं काम केलं असेल तर माननीय आमच्या आमदार रुपेश म्हात्रे साहेब यांनी केलेलं आहे. म्हणून मी त्यांचा मनापासून आभारी आहे की या विकास करायचा असेल म्हात्रे साहेबांसारखं ज्योतिताई ठाकरे आहेत, कोंडलेकर साहेब आहेत किंवा तालुका प्रमुख आहेत, हे सर्व व्यासपीठावर असलेली मंडळी खरोखरच विकास कामाला मदत करत असतात आणि आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला प्रेरणा देऊन आमचं एक मान उंचावतात. त्याच्यामुळे मी आपल्यांचा सगळ्यांची आपला आभार व्यक्त करतो. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे, आजच्या या सोहळ्याचे, आजच्या या नजर लागण्यासारख्या सोहळ्याचे अध्यक्षस्थान या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये व पालघर जिल्ह्यामध्येही अगदी ज्यांनी ज्या उमेदीमध्ये चांगल्या पद्धतीने आपला ठसा उमटवला असे या शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांचे भीष्माचार्य, मार्गदर्शक, सन्माननीय भारतीय विद्यार्थी सेनेचे, आपलं सॉरी, भारतीय कामगार सेनेचे चिटणीस ते सरचिटणीस ही जबाबदारी अगदी बाळासाहेबांचा सहवास त्यांना भरपूर लाभलेला आहे, असे आदरणीय कोंडलेकर साहेब यांनी या ठिकाणी अध्यक्षस्थान या ठिकाणी भूषवलं आणि आपले जे काही विचार होते ते विचार या ठिकाणी त्यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर आपल्या या व्यासपीठावर शिवसेनेच्या उपनेत्या की ज्या मुलुख मैदान तोप आहे, तुमच्यातलीच एक महिला आहे, अशी ज्योतिताई ठाकरे यांनी या ठिकाणी हजेरी लावली. या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख सन्माननीय श्री रुपेशदादा म्हात्रे यांनी या ठिकाणी हजेरी लावली. सहसंपर्क प्रमुख सन्माननीय डॉक्टर सोन्या पाटील साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा प्रमुख सन्माननीय श्री विश्वास सळे साहेब, सन्माननीय श्री मनोज गगे साहेब, सन्माननीय उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोई, प्रकाश पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी सहकार विभागाचे तालुका संघटक सन्माननीय श्री संजयजी पाटील, या ठिकाणी भारतीय आपल्या युवा सेनेच्या महिला आघाडीच्या युवा सेना जिल्हा युवा अधिकारी म्हणून अक्षराताई लाड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका रणरागिणी ज्या वैशालीताई मिस्त्री या ठिकाणी उपस्थित आहेत. भिवंडी ग्रामीणमध्ये कोणतं गाव आहे तर त्या गावात आमच्या फशीताईचं नाव नाही, अशा महिला आघाडीच्या तालुका प्रमुख सन्मान्य फशीताई पाटील या ठिकाणी त्या समोर त्यांच्या बसलेल्या सहकारी या भिवंडी तालुक्याचे सचिवपद उत्तमपणे सांभाळत आहेत अशा आमच्या भावनाताई, यानंतर उपतालुका संघटिका म्हणून या ठिकाणी सुनीताताई, यानंतर या ठिकाणी शोभाताई, या ठिकाणी नंतर आमची परवीनताई, अशी एक ना अनेक महिला आघाडीच्या रत्न या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी रानभोई असतील. त्यानंतर या ठिकाणी विशेष अतिथी म्हणून आपल्या या कार्यक्रमाला वाड्याचे तालुका प्रमुख सन्माननीय श्री उमेश पठारे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. असे हे दिग्गज सर्व शिवसेनेचे मावळे आणि रणरागिणी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. अनेक या ठिकाणी विशेष कार्यक्रम म्हणजे ज्यांचा वाढदिवस आहे, या वाढदिवसाचं औचित्य साधून महादेवजी घाटाळ यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी त्याच्याकरता दुसरं म्हणजे नुकत्याच आपले नवनिर्वाचित खासदार म्हणून ज्यांचं नाव अगदी लोकप्रिय आहे, ज्यांना आदराने, लाडाने, प्रेमाने म्हणतायत बाल्या मामा, ज्यांचं नाव आहे सुरेश म्हात्रे, हे कोणालाच आठवत नाही, फक्त आमचा बाल्या मामा अशा पद्धतीने जे लाडकं नाव आहे ते सन्माननीय खासदार साहेब या ठिकाणी वेळात वेळ काढून का होईना, कारण की पोलीस आयुक्तांकडे त्यांची विशेष बैठक होती आणि म्हणूनच त्यांनी या ठिकाणी 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं जो काही वेळ द्यायचा तो या ठिकाणी दिला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि म्हणूनच या सन्माननीय व्यासपीठाबरोबर आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलेले सर्व मंडळी यांना मनापासून आयोजकांच्या वतीनं मी राजेंद्र काबाडी धन्यवाद देतोय आणि पुन्हा पुन्हा असे कार्यक्रम होत राहतील, पुन्हा पुन्हा या व्यासपीठाने इथे हजेरी लावावी असे व्यासपीठाला मी विनंती करतोय आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं आयोजकांच्या वतीनं जाहीर करतोय.